मळवली स्टेशनपासून मी आता भाजी गावामध्ये आलो आहे आणि भाजी गावामध्ये हा छत्रपती शिवाजी महाराजांचा एक भव्य असा स्मारक आहे.
स्वागत आहे मित्रांनो एक नवीन दिवसामध्ये आणि एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी आहे सह्याद्रीच्या रांगेत असलेल्या लोहगड या किल्ल्यावर. लोहगड किल्ला हा साधारण दोन हजार वर्ष जुना आहे. हा मेन किल्ला आहे आणि याला सुरक्षित करण्यासाठी विसापूर किल्ला हा बांधण्यात आला होता. आणि या किल्ल्याने चालुक्य, यादव, निजाम, मराठा यांच्या जोडी पाहिली.
भाजी गावातून गायमुख खिंडीत आल्यावर आपल्याला दोन रस्ते पाहायला मिळतात. एक उजवीकडील रस्ता जातो लोहगडला आणि डावीकडील रस्ता जातो विसापूरला. या गडाचं वैशिष्ट्य म्हणजे या गडाला पायथ्यापासून ते अगदी शेवटपर्यंत खूप साऱ्या चांगल्या पायऱ्या आहेत. युरोपातील लोकांचा हा व्यापारी मार्ग होता, त्यामुळे लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याचा वापर केला जात असे. आणि ज्यावेळी मुघलांना या किल्ल्याचे महत्त्व समजले नंतर त्यांनी भरपूर काळ हा किल्ला त्यांनी स्वतःजवळ ठेवला. या किल्ल्यावर जाण्यासाठी आपल्याला एकूण चार दरवाजे पार करावे लागतात. त्यापैकी पहिला दरवाजा आहे गणेश दरवाजा. या दरवाजाच्या दोन्ही बाजूला दगडामध्ये गणेशाच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत, म्हणून या दरवाजाला गणेश दरवाजा असं म्हणतात. या किल्ल्याचं मेन वैशिष्ट्य म्हणजे या किल्ल्याचा रस्ता आहे तो नागमोडी वळणाचा आहे आणि दुसरी गोष्ट तो तटबंदीच्या जवळून आहे. आणि या तटबंदीला आपल्याला छोटे छोटे छिद्र पाहायला मिळतात. या छिद्रातून त्या काळात शत्रूवर हल्ला केला जाई. या किल्ल्यावर समोरून हल्ला करणे खूप कठीण होते, ही गोष्ट इंग्रजांना माहिती होती, म्हणून त्यांनी विसापूर किल्ला पहिला जिंकला आणि त्याच्यावर तोफ ठेवून लोहगडावर हल्ला केला. दुसऱ्या दरवाजाचं नाव आहे महादरवाजा आणि हा नावाप्रमाणेच मोठा आहे. गडावर सध्या पुनर्बांधणीचं काम सुरू आहे, त्यामुळे आपल्याला ह्या वाटेवर दगड पाहायला मिळत आहेत. आणि तिसरा दरवाजा आहे, याचं नाव आहे नारायण दरवाजा आणि याचं बांधकाम नाना फडणवीसांनी करून घेतलं होतं. लोहगडाच्या चारही बाजूला घनदाट असं जंगल आहे आणि या जंगलामध्ये जंगली प्राणी सुद्धा आहेत. नारायण दरवाजापासून वर आल्यावर आपल्याला शेवटचा दरवाजा पाहायला मिळतो, त्याचं नाव आहे हनुमान दरवाजा आणि हा दरवाजा खूप प्राचीन आहे आणि या दरवाजावर आपल्याला लोखंडी खिळे पाहायला मिळतात. हत्तीच्या धडकेपासून वाचवण्यासाठी त्या काळात हे खिळे लावण्यात येत असत. इथे ही आपल्याला खूप मोठी खोली पाहायला मिळते, कदाचित त्या काळात पहारेकऱ्यांसाठी ही बांधलेली असावी.
हनुमान दरवाजातून वर आल्यावर आपल्याला डाव्या बाजूला सभागृहाची एक वास्तू पाहायला मिळते. हनुमान दरवाजाने पुढे आल्यावर उजव्या बाजूला पुढे गेल्यावर आपल्याला घोड्यांची बांधण्याची जागा पाहायला मिळते. त्याला घोड्यांचा पागा असे म्हणतात.
या खोल्यांमध्ये घोड्यांना ठेवले जात असत आणि याच्या दोन्ही बाजूंना त्यांना बांधले जात असत आणि मातीचे टाकं दिसतात, त्याच्यामध्ये पाणी आणि वरच्या बाजूला चारा टाकत असत.
घोड्यांचा पागा असलेल्या जागेपासून पुढे आल्यावर आपल्याला लक्ष्मी कोठी पाहायला मिळते. ज्यावेळेस सुरतेची लूट करण्यात आली होती त्यावेळेस तेथील लुटलेला खजाना हा या लक्ष्मी कोठीमध्ये ठेवण्यात आला होता. लोहगडाच्या पूर्वेला आपल्याला विसापूर गड पाहायला मिळतो आणि विसापूर गड हा लोहगडाच्या संरक्षणासाठी बांधण्यात आला होता. मी आता चालत चालत हनुमान दरवाजापासून पुढे आलो आणि इथे महादेवाचं मंदिर.
मंदिराच्या उजव्या बाजूला एक आठ कोन असलेला तलाव आहे. याला अष्टकोनी किंवा त्र्यंबक तलाव असंही म्हणतात.
त्र्यंबक तलावापासून काहीशा अंतरावर आल्यावर आपल्याला सोळा कोणी विहीर पाहायला मिळते. त्या काळी सतराशे तेरामध्ये छत्रपती शाहू महाराजांनी कृपावंत होऊन लोहगड किल्ला हा कान्होजी आंग्रेंना दिला होता. कान्होजी आंग्रे हे त्या काळी मराठा आरमारचे प्रमुख होते. परत सतराशे वीस मध्ये तो पेशव्यांकडे आला आणि नंतर नाना फडणवीसांनी त्याचे बांधकाम मजबूत करून घेतले. या विहिरीला एकूण सोळा कोन आहेत, त्यामुळे या विहिरीला सोळा कोनी विहीर असे म्हटले जाते आणि हिचे बांधकाम नाना फडणवीसांनी करून घेतले होते.
सोळा कोणी विहिरीपासून समोरच आपल्याला विंचूकडा पाहायला मिळतो. पण विंचूकडा पाहायला जात असताना आपल्याला इथे एक पाण्याचं टाकं पाहायला मिळतं आणि विंचूकडा हा पंधराशे फूट लांब आणि तीस फूट रुंद आहे. पण सध्या काही कारणांमुळे विंचूकडा हा बंद ठेवण्यात आला आहे. याला विंचूकडा असं का म्हणतात, कारण याचा आकार हा विंचूच्या नांगीसारखा. समोर जो आपल्याला दिसतोय तो विंचूकडा आहे. इथे हे इथे हे पवना धरण आहे.